अखेर उद्धव ठाकरे यांचा मुंबईमध्ये सर्वात मोठा विजय सुकर. भाजपा यांच्यासोबतचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शिंदे गटाने घेतली माघार. उद्धव ठाकरेंच्या विजयाला घाबरूनच माघार घेतली असल्याची सर्वात मोठी चर्चा. नेमकी कोणती निवडणूक आहे आणि कोणत्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय होऊन भाजपाचा सुपडा साफ होणार आहे, ते आपण सविस्तर बघूया. मुंबई विद्यापीठाच्या सिनेटच्या निवडणुका या लवकरच होणार आहेत. त्यात उद्धव ठाकरे म्हणजेच आदित्य ठाकरे यांच्या विद्यार्थ्यांसाठी काम करणाऱ्या युवा सेनेने आपले 10ची 10 उमेदवारांनी 2 दिवसापूर्वी अर्ज भरले, परंतु अजूनही भाजप आणि शिंदे गट तसेच मनसे हे निवडणुकीत उतरले नव्हते. त्यांच्याकडून आज मनसे आणि शिंदे गटाने माघार घेतलेली आहे व भाजपा यापुढे निवडणूक लढवणार का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. मात्र उद्धव ठाकरे यांचा हा विजय झालेला आहे. गेल्या सिनेट निवडणुकीमध्ये युवा सेनेने 10 पैकी 10 जागा जिंकून विक्रम प्रस्थापित केला होता. यावेळी सुद्धा युवा सेना 10 पैकी 10 जागा जिंकून भाजप आणि शिंदे गट मनसेचा सुपडा साफ करेल यात काही शंका नाही. कारण गेल्या अनेक वर्षे विद्यार्थ्यांसाठी युवा सेनेचे अनेक नेते झटत आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपाचा दारुण पराभव कसा होईल आणि युवा सेना कशी जिंकेल याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मुंबईच्या या सिनेट निवडणुकीमध्ये कुणाचा विजय होईल? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.